नमस्कार, मी प्राध्यापिका वनिता दिवाण लोणारे, बहुउद्देशीय शिक्षण संस्था वनसडी, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर द्वारा चालविण्यात येणारी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इथे मी फिजिक्स या विषयाची उच्च माध्यमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. ही शाळा एकात्मिक आदिवासी विकास चंद्रपूर ह्या मध्ये येते. ह्या चंद्रपूर प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी मृगनाथन असताना 2023ला त्यांनी एक उपक्रम राबविला होता की जो विद्यार्थी उत्कृष्ट शिकवेल, 5 सप्टेंबरला एक उपक्रम राबविला होता. इथं प्रकल्प अधिकारी मृगनाथन यांनी 5 सप्टेंबरला उत्कृष्ट शिक्षक आणि उत्कृष्ट विद्यार्थी असा एक उपक्रम राबविला होता. त्यामध्ये जो उत्कृष्ट शिकवेल तो उत्कृष्ट विद्यार्थी ठरला जाईल आणि त्याला मार्गदर्शन करणारे जे काही टीचर असेल तो उत्कृष्ट टीचर्स ठरला जाईल, असं त्यांनी एक उपक्रम राबवला होता. त्यावेळेस आमच्या प्रकल्प चंद्रपूरमध्ये 11 ज्युनियर कॉलेज होत्या आणि 11ही ज्युनियर कॉलेजनी भाग घेतला. त्यामध्ये आपल्या अनुदानित आदिवासी आश्रमशाळा सरडपारचा विद्यार्थी, वर्ग 11वी विज्ञानचा विद्यार्थी विशाल वड्डे हा उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून ठरला व त्याला मार्गदर्शन करणारी मी म्हणजे प्राध्यापिका वनिता लोणारे ही उत्कृष्ट शिक्षिका म्हणून ठरली. तेव्हा त्यांनी आम्हाला दोघांनाही इस्रो इथे भेटीला नेण्यासाठी एक शैक्षणिक सहल केली आणि आम्हाला दोघांनाही इस्रोला ते घेऊन गेले. इस्रोला जेव्हा आम्ही गेलो त्यावेळेस आम्हाला असं एक गगना मावेना एवढा आनंद झाला आणि सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक विशेष आनंद झळकत होता. जेव्हा आतमध्ये आम्ही एंट्री केलो त्यावेळेस अनेक शास्त्रज्ञांनी आम्हाला चंद्रयान जस्ट लॉन्च झाला होता, तर लॉन्च कसा झाला, कसा बनवतो, कशी आम्ही मेहनत घेतो, सगळे त्यांनी पार्ट पार्ट हे खुले खुले होते, ते सगळे पार्ट सर्व विद्यार्थ्यांना दाखवले. सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचं चांगलं बारकाईनं निरीक्षण केलं, त्यांनी समजून सांगितलं कसा लॉन्च होते हे देखील दाखवलं. नंतर तिथून आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर त्या आजूबाजूच्या प्रिमाइस म्हणजे म्हैसूर, टिपू सुलतान पॅलेस, वृंदावन गार्डन, ॲक्वेरियम हे प्लेस त्यांनी सुद्धा आम्हाला दाखवले. आणि हे सगळं आम्ही एक शैक्षणिक सहल करून जेव्हा घरी आलो तेव्हा मी त्या मृगनाथन प्रकल्प अधिकारी साहेबाचे खूप खूप अभिनंदन केले की ज्यांच्यामुळे आम्हा विद्यार्थी यांना खूप आनंद झाल्यामुळे आम्ही घरी जेव्हा रिटर्न आलो तेव्हा आम्ही मृगनाथन साहेबांचे खूप खूप अभिनंदन केले की त्यांच्यामुळे आम्हाला इस्रोसारखा प्लेस बघायला मिळाला. नंतर 2024 ह्या वर्षी देखील आमचा 11वीच्या विद्यार्थिनी तेजस संजय मेश्राम हा हा देखील इस्रोसाठी पात्र ठरला आणि आज त्याला आपण तिथे रवाना केलं. त्याला मार्गदर्शन करणारे आमचे माझे सहकारी मित्र राठोड सर यांनी खूप मोलाचे मार्गदर्शन त्याला केले. त्यांचे मी संस्थेच्या आणि शाळेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करते की असे मला सहकारी लाभले आणि म्हणूनच आमची शाळा कुठेतरी प्रगतीवर जात आहे आणि आमचे विद्यार्थी हे पुढे जात आहेत. त्यानंतर उन्हाळी शिबिर राबवण्यात आलं. उन्हाळी शिबिरमध्ये त्यानंतर उन्हाळी शिबिर हा राबवण्यात आला. आमचे प्रकल्प अधिकारी यांच्याच मते तो उपक्रम राबवण्यात आला. तर उन्हाळी शिबिरमध्ये आमची विद्यार्थिनी तशी ती 11वी विज्ञानला असताना उन्हाळी शिबिरमध्ये तिथं गेली. आता ती 12वी विज्ञानमध्ये आहे. तर ती देखील एक उत्कृष्ट विद्यार्थिनी म्हणून ठरली आणि प्रकल्प अधिकारी यांच्या हस्ते तिला सायकल देण्यात आली व पुरस्कृत करण्यात आले. ती देखील आज इस्रो भेटीसाठी गेली उत्कृष्ट विद्यार्थिनी म्हणून. तिला देखील आज आम्ही रवाना केले आहे प्रकल्प ऑफिसमध्ये.